हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल kobi Manchurian कसं करायचं हे बघणार आहोत. एकदम हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखी टेस्ट येईल या कोबी मंचुरियनला आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट असा कलर आलेला आहे. खूप छान रेसिपी आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं फ्रेश कोबी घेतलेला आहे. यातला अर्धा कोबी मी किसून घेणार आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये किसलेला कोबी घालायचा आहे. कोबीमध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं. ते पाणी आपण कोबीचं एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. आपण याच रेसिपीमध्ये या कोबीच्या पाण्याचा वापर करणार आहोत. आपण जे बाइंडिंगसाठी पीठ वापरणार आहे ते कमी प्रमाणात लागावं याच्यासाठी आपण हे पाणी काढणार आहोत. त्याच्यामुळं कोबीचा मस्त असा फ्लेवर येतो आपल्या मंचुरियनला. बघू शकता भरपूर असं पाणी काढलेलं आहे बाउलमध्ये. याचा पुढे उपयोग करणार आहोत आपण. आता हे कोबी असं मोकळं करून घेऊयात. याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा डार्क सोया सॉस घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मैदा घालायचा आहे. कोबीमधलं पाणी काढल्यामुळं इथं या पिठांचा वापर कमी केला जातो आणि मंचुरियन्स आपले खूप छान लागतात. कोबीची मस्त अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे कोबीमध्ये एक्स्ट्राचं पाणी नक्की काढायचं. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून याचा गोळा करून घेऊयात आणि हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या मिश्रणातलं थोडं मिश्रण घेऊन याचे मंचुरियनचे बॉल बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकसारखे व्यवस्थित असे मंचुरियन्स बॉल बनवून घेऊयात. मी गॅसवरती तेल तापण्यासाठी आधीच ठेवलं होतं, तेलसुद्धा तापलेलं आहे. आता यात मंचुरियन्स आपले डीप फ्राय करून घेऊयात आपण. गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवायची आहे, एकदम फुल गॅस ठेवायचा नाही आणि एकदम लोसुद्धा ठेवायचं नाही. मीडियम फ्लेमवरती मंचुरियन्स आपले मस्त असे 1-2 मिनटं फ्राय करून घेऊयात.
बघू शकता Manchurian छान फ्राय झालेले आहेत, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढूयात. आता दुसऱ्या एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि 2 चमचे मी आलं आणि लसूण एकदम बारीक कट करून घेतलं होतं ते घालायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने फुल 2 चमचे मी आलं लसूण घातलेलं आहे. हे अर्धा मिनिट फ्राय करून घेऊयात. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा घालायचं आहे. आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय गॅस फ्लेमवरती मस्त असं हे अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. आता 2 शिमला मिरची मी बारीक कट करून घेतल्या होत्या, ते सुद्धा घालायचं आहे. आणि परत एकदा हाय फ्लेमवरतीच हे सगळं एखादा मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. हे सगळं फ्राय होतंय तोपर्यंत आपण एक कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेऊयात. आपण जे कोबीमधलं पाणी काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे आणि याची स्लरी बनवून घेऊयात. स्लरी तयार आहे आणि कांदा आणि शिमला मिरचीसुद्धा मस्त अशी फ्राय झालेली आहे. याच्यामध्ये आता सॉसेस घालायचा आहे. 1 चमचा मी रेड चिली सॉस घातलेला आहे, 1 चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे आणि 1 चमचा टोमॅटो सॉससुद्धा घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली होती ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, ब्लॅक पेपर पावडर थोडीशी घालायची आहे. याच्यामध्ये मी मिरची घातलेली नाही, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही मिरची घालू शकता. मी 1 छोटा चमचा शेजवान सॉससुद्धा ॲड केलेला आहे. हे सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात आणि 1 छोटा चमचा मी विनेगर घातलेला आहे. हे घातल्यानंतर एखादा मिनिट छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता 1-1.5 मिनटं झालेलं आहे. याच्यानंतर आपण जे कोबी मंचुरियनचे बॉल्स बनवून ठेवले होते ते घालायचं आहे. वरून कांद्याच्या पातीचा हिरवा भाग मी कट करून घेतला होता तो सुद्धा घालायचा आहे. स्प्रिंग ओनियन म्हणतात त्याला. हे सगळं काही सेकंदासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतरी आपले कोबी मंचुरियनचे बॉल एकदम मऊ पडतात.
1-2 सेकंद मिक्स केल्यानंतर हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि हे प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. बघू शकता एकदम परफेक्ट असे आपले kobi Manchurian रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता एकदम परफेक्ट असा कलर आलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ इतरांना शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.